Shri Swami Samarth. Nisha Raj voice या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर लवकरच दिवाळी सुरू होणार आहे. तर दिवाळीचा पहिला दिवस वसुबारस. तर वसुबारसची आपण आज माहिती ऐकणार आहोत आणि वसुबारसची कथाही आपण आज ऐकणार आहोत. तर दिवाळी उत्सवाची सुरुवात वसुबारसपासून होते. अश्विन कृष्ण पक्ष एकादशी शुक्रवार 17 ऑक्टोबरला वसुबारसचा सण साजरा केला जातो. या दिवशी गायीची तिच्या पाडसासह पूजा केली जाते. घरातील सवाष्ण महिला गायीच्या पावलावर पाणी घालतात. दूध पिणाऱ्या वासरासह तिची पंचोपचार पूजा करतात. पायावर अर्घ्य देऊन ओवाळून पूजा करावी. त्या दिवशी खरीपाचे पीक तयार झालेले असते, त्याचा गोड घास खायला घालतात. प्राचीन काळापासून हिंदू लोक गायीला पवित्र मानत आले आहे. गायीच्या ठिकाणी 33 कोटी देव असतात असे मानले जाते, म्हणून तिला गोमाता म्हणतात. तिची उपयुक्तता ओळखूनच प्राचीन काळापासून तिची पूजा करण्याची प्रथा पडली आहे. गायीच्या थोरवीमुळेच राजा दिलीप आणि भगवान श्रीकृष्ण यांनी गोसेवा केली. श्रीकृष्णाने तर स्वतःला गोपाल म्हणून घेतले. आपण अनेक प्रसंगी दान करीत असतो, त्या गोदान हे सर्वश्रेष्ठ दान मानले आहे. ज्याचे घरी गाय तेथे विठ्ठलाचे पाय असे संत तुकाराम महाराजांनी म्हटले आहे. तसेच श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रातून जेव्हा दुःखी व्यक्तींना सेवा दिली जाते तेव्हा त्यात मुख्यतः पंचगव्य यावर अधिक भर दिला जातो. पंच म्हणजे पाच, गव्य म्हणजे गाय. पंचगव्य म्हणजे गायीपासून मिळणाऱ्या पाच वस्तू. त्यात गायीचे दूध, दही, तूप, शेण आणि गोमूत्र. पंचगव्याने आंघोळ करणे व पोटात घेणे अत्यंत महत्त्वाचे असते. घरात लक्ष्मीचे आगमन व्हावे या हेतूने या दिवशी स्वस्त धेनूची पूजा करतात. वसु म्हणजे द्रव्य, धन, त्यासाठी असलेली बारस म्हणजे द्वादशी. पुष्कळ ठिकाणी स्त्रिया या दिवशी उपवास करतात. ज्यांच्याकडे घरी गुरे आहेत त्यांच्याकडे या दिवशी पुरणाचा नैवेद्य स्वयंपाक करतात आणि या दिवशी गहू व मूग गाईला खाऊ देऊ नये. स्त्रिया बाजरीची भाकरी व गवारीच्या शेंगाची भाजी यावर उपवास सोडतात. या दिवसापासूनच पणत्या लावायला सुरुवात करतात. आता ह्याविषयी आपण वसुबारसची कथा आपण ऐकणार आहोत.
एक नगर होते. तिथे एक वृद्ध महिला राहत होती. तिला एक सून होती. घरी गाई गुरे होती, म्हशी होत्या, गव्हाळे मुगाळे नामक वासरे होती. अश्विन मास आला. पहिल्या द्वादशीच्या दिवशी वृद्ध महिला सकाळी उठली. शेतावर जाताना सुनेला हाक मारली, मुली इकडे ये. सून आली. काय म्हणून म्हणाली. तशी वृद्ध महिला म्हणाली, गव्हाळे मुगाळे शिजवून ठेव असे सांगितले आणि आपण शेतावर निघून गेली. सून गोट्यात गेली. गव्हाळी मुगाळी वासरे उड्या मारीत होती. त्यांना ठार मारलं, चिरली, शिजवून ठेवून सासूची वाट पाहत बसली. दुपार झाली तशी सासू घरी आली. सुनेनं पान वाढले. सासूने पाहिले तर तांबडे मांस दृष्टीस पडले. तिने हे काय म्हणून सुनेला विचारले. सुनेने सर्व हकीकत सांगितली. सासू घाबरली. न समजता चुकी घडली म्हणून तशीच उठली. देवापाशी जाऊन बसली. प्रार्थना केली, देवा देवा, सुनेच्या हातून अपराध घडला, तिला क्षमा करा. गाईची वासरे जिवंत कर. असे न झाले तर संध्याकाळी मी माझा प्राण देईन. असा निश्चय करून देवापाशी बसून राहिली. दिवा लावला. देवाने तिचा निश्चय पाहिला. निष्कपट अंतःकरण पाहिले. नंतर संध्याकाळी गायी आल्या व हंबरडा फोडू लागल्या. तशी देवास चिंता पडली. हिचा निश्चय ढळणार नाही असे देवास वाटले. मग देवाने गायीची वासरे जिवंत केली. ती उड्या मारीत मारीत गायीजवळ गेली. गायीचे हंबरणे बंद झाले. वृद्ध महिलेला आनंद झाला. सुनेला आनंद झाला. नंतर वृद्धेने गाई गोऱ्याची पूजा केली. स्वयंपाक करून नैवेद्य दाखवला. म्हणून या दिवशी नैवेद्यात गाईला उडदाचे वडे खावयास देतात.